आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा रोजंदारी अथवा तासिका तत्वावर कार्य करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. माननीय न्यायालयाने दिलेल्या एका निर्णयानुसार काही कर्मचाऱ्यांना हे सेवेमध्ये नियमित करण्याच्या अनुषंगाने महत्त्वाचे आदेश हे दिलेले आहे. त्या आदेशाच्या पार्श्वभूमीवरचा आजचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हा शासन निर्णय आहे आदिवासी विकास विभागाचा 24 जून 2024चा. याच्यातली प्रस्तावना ही अत्यंत महत्त्वाची आहे, ती आपण थोडक्यात जाणून घेऊया. आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ विभागीय स्तरावर अपर आयुक्त आदिवासी विकास नाशिक, ठाणे, नागपूर व अमरावती अशी एकूण 4 विभागीय कार्यालये असून एकूण 30 प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कार्यरत आहेत. आदिवासी विकास विभागाअंतर्गत 499 शासकीय आश्रमशाळा सुद्धा कार्यरत आहे. त्या अनुषंगाने महत्त्वाचा भाग आपण या ठिकाणी जाणून घेऊया. आज मितीस आदिवासी विकास विभागामध्ये माननीय आयुक्त आदिवासी विकास यांच्या अंतर्गत 4 अपर आयुक्तांच्या कार्यक्षेत्रात रोजंदारी अथवा तासिका तत्वावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मागील 10 ते 15 वर्षापासून कार्यरत आहेत. अशा कर्मचाऱ्यांपैकी काही कर्मचाऱ्यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या. माननीय न्यायालयाने रिट याचिका क्रमांक 7351/2012, रिट याचिका क्रमांक 2194/2013, रिट याचिका क्रमांक 2196/2013, रिट याचिका क्रमांक 5867/2015 या प्रकरणी दिनांक 31/10/2018 रोजी दिलेल्या न्यायनिर्णयात 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेल्या याचिकाकर्त्यांच्या सेवा नियमित करण्याबाबतचे आदेश दिले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने माननीय उच्च न्यायालयाचे आदेश कायम ठेवले आहेत. ही बाब विचारात घेऊन रोजंदारी तत्वावरील कर्मचाऱ्यांना नियमित करण्याबाबत दाखल रिट याचिकांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपैकी माननीय उच्च न्यायालयाने ठरवून दिलेले निकष पूर्ण करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शासन निर्णय दिनांक 12/4/2022 व दिनांक 6/2/2023 नुसार शासकीय सेवेत नियमित करण्यात आले आहे.
त्याच धर्तीवर आदिवासी विकास विभागाअंतर्गत शासकीय आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर पदांवर रोजंदारी तत्वावर कार्यरत असलेल्या विविध माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून त्या प्रकरणी देखील माननीय न्यायालयाने दिनांक 31/10/2018 रोजीच्या न्यायनिर्णयानुसार कार्यवाही करण्याचा निर्णय दिलेला आहे. त्यानुसार माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 31/10/2018 रोजीच्या निर्णयात नमूद बाबींची पूर्तता करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. अर्थात ही संपूर्ण प्रस्तावना होती. आदिवासी विकास विभागाअंतर्गत आजचा जो शासन निर्णय निघालेला आहे त्या शासन निर्णयाची ही पार्श्वभूमी होती. आता आपण जाणून घेऊया की नेमका शासनाने निर्णय काय घेतलेला आहे. आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ शासकीय आश्रमशाळांमध्ये रोजंदारी अथवा तासिका तत्वावरील कार्यरत कर्मचाऱ्यांना माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार शासन सेवेत नियमित करण्याच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ शासकीय आश्रमशाळेत शिक्षक व शिक्षकेतर पदांवर रोजंदारी अथवा तासिका तत्वावर कार्यरत असलेले माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे अशी याचिकाकर्ते कर्मचारी माननीय न्यायालयाच्या निर्णयात नमूद बाबींची पूर्तता करणाऱ्या प्रपत्र अ मधील 4 कर्मचाऱ्यांना सदर प्रपत्रातील रकाना 8 मध्ये नमूद केलेल्या दिनांकापासून शासन सेवेत नियमित करण्यात येत आहे. याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की हे जे कर्मचारी आहेत ज्यांच्या संदर्भातला हा शासन निर्णय निघालेला आहे ते कोणत्या तारखेपासून ते शासन सेवेत नियमित करण्यात आलेले आहे. संबंधित नियुक्ती प्राधिकारी माननीय अपर आयुक्त अथवा माननीय प्रकल्प अधिकारी यांनी संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधी व शैक्षणिक अर्हता यांची तपासणी करून तसेच बिंदू नामावलीनुसार रिक्तपदे विचारात घेऊन नंतरच नियमितीकरणाचे आदेश पारित करावे. या अनुषंगाने शासनाच्या आरक्षणाबाबतच्या अथवा बिंदू नामावलीबाबतच्या शासन निर्णयातील तरतुदींचे पालन करण्यात यावे. शिक्षक कर्मचाऱ्यांची बिंदू नामावली अपर आयुक्त स्तरावर तसेच शिक्षकेतर वर्ग 4 कर्मचाऱ्यांची बिंदू नामावली प्रकल्प अधिकारी स्तरावर ठेवण्यात येते. वरीलप्रमाणे नियमितीकरणानंतर संबंधित कर्मचाऱ्यांना संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने त्या त्या प्रवर्गाच्या बिंदूवर सामावून घ्यावे. सदर प्रवर्गाचा रिक्त बिंदू उपलब्ध नसल्यास त्यांना खुल्या प्रवर्गाच्या रिक्त बिंदूवर तात्पुरत्या स्वरूपात समायोजित करण्यात यावे व भविष्यात ज्या उमेदवारांचा स्वतःच्या प्रवर्गाचा बिंदू रिक्त होईल त्यावेळी त्यांना त्या रिक्त बिंदूवर दर्शवावे.
आदिवासी विकास विभागाच्या अधिपत्याखालील क्षेत्रीय कार्यालयांचा सुधारित आकृतीबंध दिनांक 16/11/2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये अंतिम करण्यात आला आहे. विभागाच्या सुधारित आकृतीबंधानुसार गट ड संवर्गातील काही संवर्ग मृत घोषित करण्यात आले आहेत. तथापि गट ड संवर्गातील रोजंदारी तत्वावर असलेले कर्मचारी हे आकृतीबंध निश्चित होण्यापूर्वीच कार्यरत असल्याने त्यांच्या सेवा सदर मृत संवर्गात नियमित करण्यात याव्यात. सदर कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित केल्यानंतर अशा कर्मचाऱ्यांच्या संख्येइतकी पदे अधिसंख्य समजण्यात यावी. अधिसंख्य ठरविलेल्या पदावरील व्यक्तीच्या सेवानिवृत्ती अथवा राजीनामा अथवा मृत्यू इत्यादी कारणामुळे ते रिक्त झाल्यानंतर सदर अधिसंख्य पदे रिक्त होईल. उपरोक्त एक मधील नमूद कर्मचाऱ्यांच्या बाबत निश्चित करण्यात आलेल्या नियमितीकरणाच्या दिनांकापासूनची सेवा सर्व प्रत्यक्ष लाभासाठी ग्राह्य मानण्यात येईल. त्यापूर्वीच्या सेवेचे कोणतेही लाभ संबंधित कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय होणार नाहीत. उदाहरणार्थ, संबंधित कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता त्यांच्या नियमितीकरणाच्या दिनांकापासून लागू करण्यात येईल. अशा प्रकारे सेवा नियमित करण्यात आलेल्या रोजंदारी अथवा तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांची एकाच तारखेस नियमितीकरण करण्यात आले असल्यास त्यांची अंतर्गत सेवा ज्येष्ठता त्यांच्या रोजंदारी अथवा तासिका तत्वावरील नियुक्तीच्या ज्येष्ठतेप्रमाणे निश्चित करण्यात यावी. तसेच सदरहू कर्मचाऱ्यांना नियमित वेतन श्रेणी अनुज्ञेय करताना ती संबंधित पदाच्या वेतन श्रेणीच्या किमान टप्प्यावर निश्चित करण्यात यावी. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 20/8/2020च्या आदेशानुसार नियमितीकरण करण्यात येणाऱ्या प्राथमिक शिक्षक कर्मचाऱ्यांनी त्यांचे नियमितीकरण केल्यानंतर सदर पदावर रुजू झाल्याच्या दिनांकापासून 5 वर्षाच्या कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. अन्यथा शासनाकडून त्यांच्या सेवा समाप्त करण्यात येतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे जो आपण या ठिकाणी जाणून घेतला. आपल्याला हा जर शासन निर्णय संपूर्ण व्यवस्थित वाचावायचा असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या संकेतांकाच्या माध्यमातून तो आपण संकेतस्थळावरून डाउनलोड करून घेऊ शकता. आपण हा संपूर्ण शासन निर्णय जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.